नमस्कार मित्रांनो, मी गणेश वनकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. जलसंपदा विभाग याच्यामधील तीन पद आहेत, कालवा निरीक्षक, मोजणीदार आणि दप्तर कारकून. आता जर आपण याच्यामध्ये जर नावं पाहिली ना की मोजणीदार, दप्तर कारकून ही खूप जुनी नावं आणि जे असं वाटतं ना की या पदांची जी आहे तर ती क्षमता कमी असेल, परंतु यांचं काम खूप चांगलं आहे. म्हणूनच शासनाने असा निर्णय घेण्यासाठी एक समिती स्थापन करत आहे की तिघांचं नाव बदलून एक चांगलं नाव द्यावं, जे नाव असेल सिंचन सहाय्यक. सिंचन सहाय्यक हे नाव देण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात येणार आहे आणि त्याच्याविषयी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या पदासाठीची नवीन काय अपडेट आलेली, या पदासाठी पात्रता काय लागते, अभ्यासक्रम काय लागतो आणि नवीन जाहिरात याची कधी येऊ शकते, या संपूर्ण गोष्टी आपण जे आहेत तर ते आजच्या या व्हिडिओमधून जे आहेत तर ते जाणून घेणार आहोत. बघा, जलसंपदा विभागातील कालवा निरीक्षक, मोजणीदार आणि दप्तर कारकून यांचे पदनाम बदलून सिंचन सहाय्यक या पदासाठी पदोन्नतीचे स्तर, ग्रेड वेतन, पदाची कर्तव्ये, जबाबदाऱ्या, सेवा ज्येष्ठता इत्यादी बाबी निश्चित करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबत. म्हणजे तुम्ही असं समजू शकता की याचे नवीन सेवा प्रवेश नियम जे आहेत तर ते त्यांना इथं तयार करायचे. तुम्हाला माहिती आहे, नुकतंच मागच्या वर्षापासून बघा तलाठीचं नाव बदललेलं आहे, त्याचं नाव झालंय ग्राम महसूल अधिकारी. त्याच्यानंतर ग्रामसेवकाचं नाव बदललेलं आहे, त्याचं झालेलं ग्रामपंचायत अधिकारी. तिसरं कृषी सेवकाचं नाव बदललेलं आहे, सहाय्यक कृषी अधिकारी, म्हणजे कृषी सहाय्यकाचं नाव आता सहाय्यक कृषी अधिकारी झालेले आहे. म्हणजे याच्यामध्ये आता पुढचं एक नाव असणार आहे ते म्हणजे सिंचन सहाय्यक हे नाव जे आहे तर ते बघायला मिळणार आहे. बघा, 5 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्र शासनाकडून आलेलं हे परिपत्रक आपल्याला इथं बघायला मिळतं. बघा, आगामी काळात तलाठी, मनपा, नगर परिषद, वन विभाग, आरोग्य विभाग इत्यादी सर्व विभागांमध्ये 75,000 पेक्षा जास्त पदभरती होणार आहे. याच्यासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर इग्नाइट अकॅडमीने आपली सरळ सेवा भरती बॅच लॉन्च केलेली आहे की जी महाराष्ट्रातून लाईव्ह स्वरूपाची असेल आणि मोस्ट अवेटिंग बॅच होती. बघा, 2023 मध्ये जी परीक्षा झाली होती ना तर त्याच्यामध्ये महाराष्ट्रातून सर्वात जास्त उमेदवारांना मार्गदर्शन आपण केलं होतं आणि महाराष्ट्रातून सर्वात जास्त निवड देखील आपण जी आहे तर ती दिलेली होती. म्हणून ही बॅच तुमच्यासाठी एकदम परफेक्ट बॅच असणार आहे. या बॅचची फीज 1999 आहे, परंतु जे उमेदवार हा व्हिडिओ पाहत असतील त्यांच्यासाठी आपण एक कोड ठेवलेला आहे, एक सिक्रेट कोड ठेवलेला आहे की जो म्हणजे GM10 नावाचा एक कोड आहे. हा कोड जर यूज केला तर तुम्हाला या प्राइसवर आणखी 10% पर्यंतची सूट जी आहे तर ती मिळू शकते. बॅचला जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचे ऍप्लिकेशन तसेच हा नंबर आहे. काही प्रॉब्लेम आला, काही टेक्निकल अडचण असेल, काही विचारायचं असेल तर याला तुम्ही नक्की कॉल करू शकता. बघा, महाराष्ट्र विधानमंडळाच्या सन 2025 मधील पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान जलसंपदा विभागातील कालवा निरीक्षक, मोजणीदार, दप्तर कारकून यांचे पदनाम बदलून आता सिंचन सहाय्यक करावे याच्यासाठी अर्धा तास चर्चा झाली आणि त्याच्यानंतरच आता याच्यासाठी समिती जी आहे तर ती गठीत करण्यात येत आहे.
मग या समितीमध्ये हे जे संबंधित जे आहेत तर ते लोक असतील, म्हणजे अध्यक्ष कोण असेल, कार्यकारी संचालक महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ, त्याच्यानंतर जे काही परिमंडळ आहेत तर त्यांचे वेगवेगळे सदस्य आपल्याला बघायला मिळतात. याच्यामध्ये मेन काय काम करणार आहे, सगळ्यात आधी तर पदनाम बदलणार आहे, एक म्हणजे पदाचं नाव बदलणार आहे, दुसरं त्या पदाचं पदोन्नतीचा स्तर म्हणजे प्रमोशन कशा कसे असणार आहे, त्याच्यानंतर त्याचं ग्रेड पे वेतन किती आहे, म्हणजे सध्या त्याचं ग्रेड पे वेतन आहे ना S6 आहे, मे बी याचं ग्रेड पे वेतन आहे ना तर S8 पर्यंत जे आहे तर ते होऊ शकतं. त्यासोबतच सेवा ज्येष्ठता कशी असेल, कर्तव्य आणि जबाबदाऱ्या कशा असेल आणि अनुषंगिक सेवाविषयक बाबी म्हणजे सेवा प्रवेश नियम एक पूर्ण तयार होणार आहे. आणि याचा त्यांनी सांगितलेलं आहे की समिती स्थापन झाल्यापासून 3 महिन्याच्या आत हा अहवाल जो आहे तर तो द्यायचा आहे. मग याचा जो आहे तर तो खूप मोठा परिणाम जो आहे ना तर तो नोकर भरतीवर होणार आहे की पुढील 3 महिने तरी याची जाहिरात येणार नाही. मग 3 महिने पहिले काय होईल, या 3 महिन्यानंतर काय होईल, अहवाल येईल एक, यांचे एक अहवाल येईल की अशा पद्धतीने हे केलं पाहिजे, तो अहवाल शासनाकडे जाईल, शासन मंजूर करेल, त्याच्यानंतर शासन पुन्हा एक परिपत्रक काढेल की ज्या परिपत्रकामध्ये याचं नाव असणार आहे. पुढची स्टेप कशी असेल की याचा एक आकृतीबंध त्यांना निश्चित करावा लागणार आहे, कारण की तिन्ही पदं एकत्र असतील, आकृतीबंध निश्चित होईल. त्याच्यानंतर बिंदू नामावली तर आता प्रत्येक जिल्ह्याची आलेली आहे. त्याच्यानंतर पुढची स्टेप असते बिंदू नामावलीची. बिंदू निश्चित झाल्यानंतर ते काय बघतील की रिक्त जागा किती आहेत, मग रिक्त जागा पाहिल्यानंतर हे संपूर्ण वित्त विभागाकडे मंजुरीला पाठवतील. वित्त विभागाने मंजुरी दिली की हा जो WRD department आहे तर तो तुमची जाहिरात जी आहे तर ते काढणार आहे, म्हणजे याच्या जाहिरातीसाठी थोडा वेळ जो आहे तर तो अवश्य लागू शकतो. आणखी एक कारण आहे की याची जी वेटिंग लिस्ट आहे तर नुकतंच त्याचा कालावधी जो आहे तर तो वाढवण्यात आलेला आहे. बघा 1 ऑगस्ट 2025 रोजी आलेली हे प्रसिद्धी पत्रक आहे. या प्रसिद्धी पत्रकानुसार आता हा कालावधी पुन्हा जो आहे तर तो 6 महिन्यांसाठी जो आहे तर तो वाढवण्यात आलेला आहे. वेटिंग लिस्टचा 2023 मध्ये परीक्षा झाली होती आणि याचा खूप साऱ्या उमेदवारांना फायदा झाला. नुकतंच म्हणजे इग्नाइट अकॅडमीचे एक स्टुडंट होते तर तेजस कुलकर्णी, तर यांची अनुरेखक या पदावर नियुक्ती झाली. हे कधी झालं, 1 ऑगस्टला हे आलं, त्यांची नवीन लिस्ट लागली आणि निवड झाली. म्हणजे या 6 महिन्याच्या याच्यामध्ये खूप साऱ्या उमेदवारांची निवड जी आहे तर ती होऊ शकते. ओके, आणि याच्यासाठीच तुम्ही एक काम करा, त्यांची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर नवीन नवीन त्यांनी याद्या टाकलेल्या आहेत तर त्या याद्या तुम्ही व्यवस्थित पद्धतीने बघून घ्या. बघा हे जे तिन्ही पद आहेत ते तिन्ही पद मिळून आता सिंचन सहाय्यक होणार आहे. सिंचन सहाय्यक या पदासाठीची जी वयोमर्यादा असते ती आहे 18 ते 38 आणि मागासवर्गीयांसाठी 18 ते 43 वर्ष. त्यानंतर या तिघांसाठी जर तुम्ही पात्रता पाहिली तर सेम पात्रता आहे, पात्रतेमध्ये काय फरक आहे, त्याच्यामुळे हे तिन्ही पद मर्ज करून एकच पद असतील. याच्यामध्ये पदवी पाहिजे आहे, त्यासोबतच मराठीचं 30, मराठीचं जे आहे म्हणजे शब्द 30 आणि इंग्लिशचं 40चं तुमच्याकडे काय पाहिजे, टायपिंगचं सर्टिफिकेट पाहिजे. मी खूप साऱ्या विद्यार्थ्यांना आव्हान करतो की तुम्ही आत्ता सर्टिफिकेट काढायला टाकून द्या मित्रांनो, कारण की लिपिकच्या खूप चांगल्या जागा येतात पण टायपिंग सर्टिफिकेट नसल्यामुळे उमेदवार अर्ज करू शकत नाही. म्हणून तुम्ही दप्तर कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक याच्यासाठी तयारी करत असाल भविष्यात, म्हणजे याच्या एक सिंचन सहाय्यक एक चांगलं पद येणार आहे, तर याच्यासाठी नक्कीच तुम्ही डिग्री तुमची कंप्लीट ठेवा आणि पुढे याची वेतन श्रेणी सध्या काय आहे? S6 आहे, 19,900 ते 63,200. मे बी मोस्ट प्रॉबेबली याची वेतन श्रेणी ना S8 पर्यंत जे आहे तर ते जाऊन लागेल. ओके, आपल्या चॅनलवर इतरही व्हिडिओज आहे आणि हे व्हिडिओज तुम्ही नक्की पाहिले पाहिजे. जसं की नॉन क्रिमिलेयर हे कधीचे, कोणाला आणि कोणाच्या नावाने हवे, नसेल तर काय होते, बापू सरांचा खूप चांगला व्हिडिओ आहे, तो तुम्ही अवश्य बघा. SBI मध्ये चांगल्या जागा आलेल्या आहेत, उडान बॅचच्या संदर्भातला माहिती देणारा मकरंद सरांचा व्हिडिओ आहे. पुरवठा निरीक्षक या पदाची जाहिरात येऊ शकते का, पात्रता काय लागते, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. राज्य उत्पादन शुल्काचा नवीन आकृतीबंध आहे तो बघा. मेकॅनिकलच्या उमेदवारांनी RTO MVI 2025 चे एक नवीन पदनिर्मिती झालेली, ते सर्व व्हिडिओ जे आहेत तर ते तुम्ही बघितले पाहिजे. आणि सरळसेवा भरती बॅच जी आहे महाराष्ट्रातल्या सर्वोत्तम फॅकल्टी सोबत लॉन्च केलेली आहे. याच्यामध्ये आपण काय केलेले, वेगवेगळे आता आपण व्हॅलिडिटीज ठेवलेले आहेत, म्हणजे 6 महिने, 12 महिने, 18 महिने आणि त्याच्यानुसार फीज मध्ये थोडंसं जे आहे तर ते चेंज होत असतं. तुम्ही तुमच्या पद्धतीने बॅचेस परचेस करा आणि GM10 code use करत असाल तर फ्लॅट 10% ऑफ मिळणार आहे. इग्नाइट अकॅडमीचे दर्जेदार कोर्सेस आता विविध स्ट्रीम मध्ये आहे. MPSC UPSC च्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न नुसार बॅचेस अवेलेबल आहेत. त्यासोबतच लॉ आणि MBA साठी प्रवेश परीक्षा असते, CET असते, क्लॅट असते, त्याचं देखील मार्गदर्शन आता आपण करत असतो. तुमच्या घरात जर कोणी लहान मूल असतील, लहान विद्यार्थी असतील तर त्यांना शालेय स्पर्धा परीक्षा या माहितीच नसतात, म्हणून पालकांनी आपलं जे इग्नाइट पाठशाला चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. त्याच्यावर नवोदय, स्कॉलरशिप, NMMS, मंथन, MTS अशा विविध स्पर्धा परीक्षा असतात ज्या माहितीच नसतात मुलांसाठी आणि त्या तुम्हाला नक्की माहिती व्हाव्या याच्यासाठी आपला हा उपक्रम आहे, तो तुम्ही नक्की बघू शकता. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.